डायरेक्टर बोर्ड कारखाना, डायरेक्टर बोर्ड कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व पंचायत समिती मेंबर्स, झेड पी मेंबर्स, मालोजीराजे बँकेचे आणि श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि शेतकरी परिवार. या वार्षिक अहवालासाठी आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. मला या ठिकाणी आन आपल्याला सांगायला अतिशय आनंद वाटतो की ह्या मार्केटिंग कमिटीच्या ह्या वर्षी चोवीस आणि पंचवीसमध्ये ह्या मार्केटिंग कमिटीचं अस्तित्व फलटण तालुक्यातल्या सगळ्या रोड्सला दिसायला लागेल असं मी सांगितलं होतं. त्यानुसार पेट्रोल पंप सगळ्या रस्त्यांवर चालू झालेले आहेत. तरडगावचा मार्केट, तरडगावचं कांदा मार्केट हे या पुढील वर्षात चोवीस पंचवीसमध्ये आपण चालू करतोय. या मार्केटिंग कमिटीचा ज्याप्रमाणे पेट्रोल पंपचा एक उपक्रम होता तसाच उपक्रम हॉटेल्सचा देखील आहे. बरड पे बरडला हॉटेल, तरडगावला हॉटेल आणि फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एरियामध्ये हॉटेल, तर त्याच्यातलं तरडगावचं हॉटेल हे थ्री स्टार हॉटेल बांधायच्या विचारात मार्केटिंग कमिटी आहे आणि अशा पद्धतीची अशा पद्धतीची परवानगी पणन कायद्यानुसार असून गुजरातमध्ये सुरतला थ्री स्टार हॉटेल आहे. लोणंद एम I D C आणि फलटणमध्ये डेव्हलप होत होत असणारी एम I D C लक्षात घेता या हॉटेलला आपल्याला डिमांड देखील आलेली आहे आणि बरेच तीन चार लोक या हॉटेलसाठी मागणी करत आहेत. रेंटलचं उत्पन्न फार मोठ्या प्रमाणावर तरडगाव यार्डचं वाढेल आणि बरडचं देखील वाढेल याची आम्हाला खात्री आहे. संजूबाबांनी गोवंश सुधारासाठी जे काही प्रयत्न केलेले आहेत, यशस्वी प्रयत्न केलेले आहेत डॉक्टर गायकवाड आणि या लोकांनी, त्याच्यातून गाईचं मार्केट आणि गायींचा बाजार पुन्हा एकदा पूर्वजोमाने सुरू करण्याचा आमचा विचार आहे, तो आम्ही पूर्णपणे सुरू करणार आहे. कापसाचं मार्केट सुरू करण्याचा आमचा विचार आणि प्रयत्न आहे. त्याच्यासाठी आम्ही काही प्रायव्हेट प्लेयर्सला जमीन देखील ऑफर केली, परंतु ते काही सक्सेसफुल झालेलं नाही. परंतु ह्या येत्या चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस याच्यामधल्या मूर्त स्वरूप याला येईल आणि मार्केटिंग कमिटीच्या संलग्न अशी जिनिंग उभी करण्याचा प्रयत्न आपण यशस्वीरित्या पार पाडू याची मला खात्री आहे.
यावर्षी दोन सिनियर फॅकल्टी म्हणजे तुमचे कामगार रिटायर झाले, त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या संबद्ध वर्षात एकदम देयक दिलं गेलं. परंतु मार्केटिंग कमिटी ही आर्थिकदृष्ट्या उत्तम परिस्थितीत असून पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर तुम्हाला प्रॉफिट या ठिकाणी बघता येईल याची मी आपल्याला खात्री देतो. शेतकऱ्याच्या हिता हिताच्या दृष्टीने असणारं महाराजा प्रतापसिंग मालोजीराव रुग्णालय हे पुढच्या वर्षी उद्यापासून पुढच्या वर्षी उद्यापासून हे phaltan तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या सेवेत चालू असेल हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. हा दवाखाना हा ही सेवा असेल आणि त्या दवाखान्यामध्ये सर्व प्रकारच्या सर्व प्रकारच्या स्कीम्स, सरकारी स्कीम्स तिथं दिल्या जातील आणि कमीत कमी खर्चात उपचार त्या ठिकाणी केले जातील याची मी आपल्याला ग्वाही देतो. आवक आणणाऱ्या शेतकऱ्याला डिस्काउंटिंगमध्ये वैद्यकीय सेवा देण्याचा आम्ही आमचा डेफिनेटली प्रयत्न आहे आणि शेत सातबाराधारक सर्व शेतकऱ्यांना उत्तम पद्धतीची वैद्यकीय सेवा देण्यात येईल याची आपण खात्री बाळगावी. रामराजांनी दुसऱ्या हरित क्रांतीला हात घातला आणि मालोजीरायांच्या नंतरची दुसरी हरित क्रांती ही रामराजांनी घडवून आणलेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रक्रिया उद्योग, एक्सपोर्ट याच्यावर माहिती देण्यासाठी, शेतकऱ्यांना आणि तरुण वर्गाला माहिती देण्यासाठी इथं नॉलेज हॉल, या हॉलचा आपण बदलून नॉलेज हॉल करतोय. परदेशात चाललेले सगळे कार्यक्रम या ठिकाणी मराठीत ऐकायला मिळतील आणि चित्रफित स्वरूपात बघायलाही मिळतील याची खात्री मी या ठिकाणी आपल्याला देतो. या स संपूर्ण मार्केटिंग कमिटीचा जो काय लेखाजोखा आहे हा आपणासमोर मांडलेला आहे. उत्तम रीतीने चाललेली ही मार्केटिंग कमिटी पुढच्या वर्षी पहिल्या पाचमध्ये असेल याची मला खात्री आहे. यावर्षी कितवी आली आहे? एकोणीसावी एकोणीसावी आलेली आहे महाराष्ट्र राज्यात. आणि पुढच्या वर्षी डिव्हिजनमध्ये आपण पुणे डिव्हिजनमध्ये एक नंबरला आहे आपण आणि पुढच्या वर्षी आपण महाराष्ट्रात पाचच्या आत असू याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा हा हा लेखाजोखा आपणासमोर मांडतो. आपण ही सेवा मान्य करून घ्याल आणि आशीर्वाद द्याल ही भूमिका ठेवतो. आणि विरोधकांच्या या सगळ्या ओरडीला श्रीराम कारखान्याचं दहा हजार टने होणं, दत्त इंडियाचं वीस हजार टने होणं, या कारखान्या या मार्केटिंग कमिटीसारख्या संस्थेची उच्च पातळीला नोंद घेतली जाणं हे एक चपकार आहे आणि एक कडा तमाशा ह्या लोकांच्या तोंडात आहे हे मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो. फलटण एज्युकेशन सोसायटी, श्रीराम सहकारी साखर कारखाना आणि दत्त इंडिया आणि हे सर्वच हे शेतकऱ्याच्या प्रपंचात कुठल्याही प्रकारचा घाण राजकारणाचा प्रकार न करता उत्तम रीतीने चाललेली एक गोष्ट आहे. आणि ही जर गोष्ट खरोखर मोठी व्हायची असेल तर ह्या तालुक्यामध्ये इंडस्ट्रीयल पीस कायम राहणं गरजेचं आहे. कुठं कमिन्सवर दगडं टाकून आणि कमिन्सला वेडवाकडं वाकडं लावून या गोष्टी कधीच होऊ शकत नाहीत. उद्योगपतींचे, संजीवबाबांचे, रामरायांचे अत्यंत संबंध चांगले आहेत. दत्ताबापू वगैरे या सगळ्या लोकांना, चेअरमन साहेबांना, आमदार साहेबांना, चेतन भाईंना मी आणि डायरेक्टर बोर्डातल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना माझी एकच विनंती आहे की पूर्ण जोमाने कामाला लागावं. श्रीरामच्याही डायरेक्टर्सनी, या मार्केटिंग कमिटीच्याही डायरेक्टर्सनी आणि मुख्य म्हणजे सर्व कार्यकर्त्यांनी आणि तालुका पातळीच्या नेत्यांनी, गाव पातळीच्या नेत्यांनी पूर्ण कामाला लागावं एवढी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.